नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा दहावा दिवस. या वर्षीच्या नवरात्रामध्ये तृतीया तिथी ही दोन दिवस आली आहे. त्यामुळे यावर्षी नवरात्रीची नवमी तिथी ही दहाव्या दिवशी आली आहे. म्हणजेच या वर्षीचे नवरात्र हे एकूण दहा दिवसांचे आहे. नवरात्रीमध्ये ज्या दिवशी जी तिथी आली आहे त्याच देवीच्या रूपाची आपण पूजा करायची आहे. तर आपण नवरात्रीच्या दहाव्या दिवशी म्हणजे महानवमीला आपण देवी सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे. यावर्षी महानवमी म्हणजे नवमी तिथी ही बुधवार दिनांक एक ऑक्टोबरला आहे. प्रत्येकाच्या कुळाचाराप्रमाणे कोणी नवमी तिथीला घट हलवतात, देव उठवतात, तर कोणी दसऱ्या दिवशी देव उठवतात, घट हलवतात, कुळाचार करतात. जर आपल्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण नवमी तिथीवर किंवा दसऱ्या दिवशी देव हलवायचे आहेत. जसं आपल्याकडे कुळाचार आहे त्याच पद्धतीने आपण देव उठवायचे आहेत. ज्यांच्याकडे देव नवमी तिथीला उठवले जातात त्यांनी अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि तो नवमीला सोडायचा आहे. आणि ज्यांच्याकडे दसऱ्याला देव उठवले जातात त्यांनी महानवमीचा उपवास करायचा आहे आणि तो दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. ज्यांच्याकडे महानवमीला देव उठवले जातात, घट हलवला जातो, तर त्यांनी जो काही नैवेद्य आहे, जी काही माळ आपण अर्पण करायची आहे, ज्या काही सेवा करायची आहे त्या आपण सकाळीच करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपल्याला देव उठवायचे आहेत त्यावेळी आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देव उठवायचे आहेत. या दिवशीचे देवीचे रूप, कोणती माळ अर्पण करावी, देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर आपण कोणत्या मंत्राचा जप करावा हे थोडक्यात जाणून घेऊ. नवरात्रीच्या नवमी तिथीला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशीचा शुभ रंग आहे जांभळा. या दिवशी देवीला आपण पांढऱ्या तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा पांढऱ्या तिळापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे. महानवमी दिवशी ज्यांच्याकडे देव उठवले जातात ते या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करतात, तर आपण पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवू शकता आणि घट उठवू शकता. या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्री नमा, किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कोणताही मंत्र म्हटला तरी चालतो. ज्यांना नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काही सेवा करणे शक्य झाले नाही, देवीची ओटी भरणे शक्य झाले नाही, तर ते या नवमी तिथीवर देवीची ओटी भरू शकतात, कुंकुमार्चनची सेवा करू शकतात. ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचणे शक्य झाले नाही त्यांनी दुर्गा सप्तशती ग्रंथामधील बारावा अध्याय देखील या दिवशी वाचावा. त्याचबरोबर कुंकुमार्चनची सेवा जर करणार असाल ती देखील तुम्ही महानवमीला केली तरी देखील चालते. जर तुम्ही नवमी तिथीला कन्यापूजन करणार असाल तर ते देखील तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.